नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. केंद्र सरकार आत्ता जातीनिहाय जनगणना करण्याच्या मनस्थितीत आलंय अशा स्वरूपाची माहिती, बातम्या येणं सुरू झालं आहे. याच्या आधी 10 वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार चालवत असताना या विषयाला कायम मोदी आणि भाजपने विरोध केला. जातीनिहाय जनगणना केली तर लोकांमध्ये दुही निर्माण होईल, जातीजातीत वितुष्ट येईल, असं एक प्रतिपादन BJP आणि मोदी यांच्याकडून पसरवलं जात होतं. 10 वर्षाच्या सरकारनंतर आत्ता त्यांना काय वाटलं असावं की जातीनिहाय जनगणना करण्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं उचललीत. यातलं एक प्रमुख कारण असं आहे की निर्विवाद बहुमत जे भाजपला हवं होतं ते मिळालं नाही. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार, रामविलास पासवान यांचा चिरंजीव आता जो मंत्री झालेत चिराग पासवान, या सर्वांच्या टेकूवर मोदींचं सरकार, भाजपचं सरकार राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं म्हणून अस्तित्वात आलं. या सर्व घटक पक्षांची मागणी आहे की ती जातीय जनगणना केली पाहिजे. नितीश कुमार यांनी तर बिहारचे मुख्यमंत्री म्हणून निर्णय घेऊनही टाकला, जातीनिहाय जनगणनाही केली राज्याची आणि तिचे निष्कर्षही प्रकाशित करून टाकले. भाजपचे ज्यावेळेस ज्येष्ठ नेते गोपीनाथराव मुंडे लोकसभेत भाषण करताना त्यांनी ही मागणी केली होती, ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी ओबीसी समाजाची आकडेवारी आली पाहिजे, हा त्यांचा प्रतिपादनाचा मुद्दा होता. छगन भुजबळ जे आता भाजपच्या सरकारबरोबर आहेत महाराष्ट्रात, त्यांनी तशी मागणी केली होती. याचबरोबर ओबीसी आणि मागास समाजातून जे जे नेते येतात त्यांची इच्छा असते की जातीनिहाय जनगणना व्हावी, सर्व जातींच्या देशभरातल्या ज्या जाती आहेत त्यांची माहिती लोकपर्यंत पोचली पाहिजे, किती लोक कोणत्या जातीचे आहेत, त्यानुसार जे मागे राहिलेत त्यांच्यासाठी सरकारी योजना बनवणं, त्याच्यासाठी उपाययोजना करणं, त्यांचं शिक्षण समजून घेणं, ते रोजगाराला आहे काय अवेलेबल, त्यांची शिक्षणाची क्षमता, त्यांना काय रोजगार मिळालेत, काय मिळाले नाहीत, याची माहिती जेव्हा आपण सर्व सविस्तरपणे जातीनिहाय जनगणना करू त्यावेळी आपल्या हातात येईल. विरोधी पक्षनेते राहुल गांधी आता अतिशय आक्रमक पद्धतीने जे काही महत्त्वाचे अजेंड्याचे विषय त्यांचे म्हणून मांडतात त्यातला अग्रक्रमाचा विषय जातीनिहाय जनगणना. कारण त्यांची म्हणणं असं आहे, त्यांची मागणी अशी आहे की यानुसार जर आपण जनगणना केली तर मागे राहिलेल्या लोकांना सरकारी योजनांचे लाभ व्यवस्थित पोचवतात, त्याच्यासाठी नियोजन करणं, त्याच्यासाठी आखणी करणं, निधीची तरतूद करणं या गोष्टी शक्य होतात.
हे प्रतिपादन माझ्या दृष्टीने, माझ्यासारख्या अभ्यासकाच्या दृष्टीने 100% तंतोतंत खरं आहे. कारण ब्रिटिशांनी 1831ला या पर्यंत जी जनगणना ब्रिटिशांच्या राज्यात केली ती 1931ला शेवटी 1872पासून त्यांनी देशातली जनगणना सुरू केली आणि त्या जनगणनेत 1872पासून देशभरातल्या जातीनिहाय जे काही समाज आहेत, लोक आहेत, त्यांची मोजदाद केली. म्हणजे स्वातंत्र्य मिळेपर्यंत, 1947ला स्वातंत्र्य मिळेपर्यंत इंग्रजांनी जी केली होती जनगणना ती 1931ची शेवटची जनगणना, तोपर्यंत त्यांनी त्या पद्धतीने जनगणना केली. भारताने स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली जनगणना 51मध्ये जी केली त्यातही जे काही आकडेवारी घेतली ती प्रामुख्याने SC ST या समाजांची आकडेवारी, म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यासाठी जी सगळी माहिती गोळा करायची होती ती केली. आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टींना बहुधा थोडासा ब्रेक लागला. 1990मध्ये जेव्हा मंडल आयोगाने आपल्या शिफारसी दिलेल्या, त्या आधीच 1979पर्यंतच 79ला मंडल आयोग स्थापन झाला, पण त्या शिफारसी लागू केल्या 1990मध्ये आणि तेव्हापासून जातीनिहाय जे काय सवलती मिळणे न मिळणे, मागास समाजांची परिस्थिती काय हे चित्र समोर येणं, याच्यावर चर्चा व्यापक पद्धतीने सुरू झाल्याचं दिसतंय. ओपन कॅटेगरी म्हणून समजले जाणारे तथाकथित उच्चवर्णीय उच्च जातीच्या समाजाने मंडल आयोगाच्या शिफारसीनंतर इतर मागासवर्गीयांना म्हणजे OBCंना सवलती देण्यासाठी जो विरोध केला तो भारताच्या इतिहासातला जातीयनिहाय जे काही तंटे आहेत त्याचा एक मैलाचा दगड आहे असं मी मानतो. त्यानंतर ही चर्चा जास्त व्यापक पद्धतीने सुरू झाली. आता जर मोदी सरकारने या पद्धतीने जातीनिहाय जनगणना करायचं ठरवलं तर देशाचं संपूर्ण लोकसंख्येचं आकलन भारताच्या समोर स्पष्टपणे चित्र एक तयार होईल. सर्व जगभरात ज्यांना विकासाच्या दृष्टीने आणि प्रामाणिकपणे समोर आकडेवारी ठेवून अभ्यास करून जी माहिती घेऊन काही करायचं असतं ठोस विकसित होण्यासाठी, त्यांना हा डेटाबेस खूप आवश्यक असतो. जेव्हा भारताला आपल्या योजना करून मागे राहिलेल्या सर्व समाजाला पुढे आणायचं असेल, त्यांच्यासाठी काही योजना सुरू करायच्या असतील, तर त्यांना एक रॅशनल ऑथेंटिक आकडेवारी हातात लागेल आणि ती आकडेवारी तोवर येणार नाही जोवर आपण जातीनिहाय जनगणना करत नाही. सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारकडे अशा पद्धतीच्या आकडेवारीची जेव्हा एका केसमध्ये मागणी झाली तर मला असं वाटतं 2011च्या सुमारास जी जनगणना झाली त्यानुसार तिची आकडेवारी मागण्यात आली होती. पण केंद्र सरकारने 2021मध्ये म्हणजे आता 2-2.5 वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टात जे प्रतिज्ञापत्र सादर केले त्यात अशी तक्रारवजा गोष्ट आहे की 11मध्ये जी काही जनगणना केली जातीनिहाय त्याच्यात काही त्रुटी आहेत, त्यामुळे आम्ही काही त्या जाहीर करू शकत नाही. आता ह्या त्रुटी काय असू शकतील हे केंद्र सरकारनेच खरं सांगितलं पाहिजे. त्यानुसार पुढे येणाऱ्या जातीनुसारच्या जनगणनेत या त्रुटी दूर केल्या पाहिजेत आणि त्यानुसार आपल्या पुढच्या योजनांसाठी ही आकडेवारी कशी वापरता येईल त्याचा एक व्यवस्थित अभ्यास होईल. या जनगणनेच्या नुसार आपल्या अनेक गोष्टी अवलंबून असतात. अनेक लोकांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक नोकऱ्यांमधलं प्रतिनिधित्व, आरक्षण मिळालं की नाही हे यातून सिद्ध होणार आहे. समाजातल्या वेगवेगळ्या जातींचे घटक जे आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली का, त्यांना शैक्षणिक सर्व गोष्टी सुविधा मिळाल्या का, हे यातून सिद्ध होणार आहे. त्याच अर्थ असा आहे, 81.5 कोटी लोक ज्यावेळी आपण भारतातलं छातीठोकपणे सांगतो की एवढ्या लोकांना आम्ही रेशनवर धान्य देतो आणि त्यांचं जीवन आमच्यावर अवलंबून आहे, या 81.5 कोटी लोकांना जर रेशनवरच्या धान्यानुसार जगायचं असेल तर यांना शिक्षण कसं मिळू शकेल? यांनाकडं शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी आणखी चांगलं काही स्किल डेव्हलप करून घ्यायचं असेल तर यांच्याकडे पैसे असू शकतील का? हा मूलभूत मुद्दा आहे. त्यामुळं अशा सगळ्या गोष्टींना टॅकल करायचं असेल, याच्यावर चर्चा घडवायची असेल, योजना करायची असतील तर ही आकडेवारी समोर पाहिजे आणि ती जातीनुसार जनगणना केल्याशिवाय हातात येऊ शकत नाही. निवडणुकीचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर जी एक 25 वर्षांनंतर फेररचना करायला लागते मतदारसंघांची, कुठल्या जातीनुसार आपण करतो हे रिझर्वेशन असलेल्या ज्या सगळ्या राखीव जागांच्या मतदारसंघांची आपल्याला रचना करायची असते, ती जनगणना झाली नाही. त्या जनगणनेत SC ST समाज कुठे राहतो जास्त, आता एकवटला आहे की दुसऱ्या मतदारसंघात बाजूला गेला आहे, हे सगळं जोवर समजत नाही तोवर तुम्ही जनगणना त्यातली जी काही रचना आहे मतदारसंघांची पुनर्रचना ती करता येत नाही. एकूणात अनेक विषय याच्यात एकात एक गुंतलेले आहेत, अडकलेले आहेत, ते जर सोडवायचे असतील तर जातीनिहाय जनगणना हाच एकमेव मार्ग या यंदाच्या जनगणनेत आहे. धन्यवाद.